बाबा बाबा, कुठे चाललात?
हे देवाचं निर्माल्य कचरापेटीत टाकायला चाललोय.
ही देवाची हार फुलं कोणी कचऱ्यात टाकतं का?
काय करू, हे नाल्यात नेऊन टाकू का?
नाला पण घाणच आहे ना काका.
मग मी तलावात नेऊन टाकतो.
बाबा, तलावात हार फुलं टाकली तर खराब होणार ना तलावाचं पाणी.
तसंही हार फुलं तलावात टाकण्यासाठी मनाई आहे. तिथे बोर्ड सुद्धा लावलाय. जर तुम्ही तलावात निर्माल्य टाकलं तर BMC दंड भरायला सांगते.
मी मग आता मारवेला टाकायला जातो.
बाबा, ते किती लांब आहे?
तिथेही जाऊन तुम्हाला निर्माल्य टाकायला भेटणार नाही समुद्रात.
तिकडे कलश ठेवलेले असतात, त्या कलशातच निर्माल्य टाकायला लागतं.
इथे नाही टाकायचं, तिथे नाही टाकायचं, त्या निर्माल्याचं करू काय मी?
बाबा, ह्यावर एक उपाय आहे. गेल्या आठवड्यात आमच्या शाळेत ओम साई निर्माल्य निर्मूलन केंद्र या संस्थेतले एक सर आलेले. त्या सरांनी आम्हाला सांगितलं निर्माल्याचे व्यवस्थापन कसे करायचे याची त्यांनी छान माहिती दिली. बाबा, तुम्ही तिकडे नाव नोंदवलं की त्यांची माणसं महिन्यातनं एकदा येतात आणि सगळं साठलेलं निर्माल्य घेऊन जातात.
मग ते कंपोस्ट युनिटचं पण सांग ना.
हो हो बाबा, ते एक कंपोस्ट युनिट सुद्धा देतात. त्याने आपण घरच्या घरी निर्माल्याचं खत बनवू शकतो.
अरे वा, बरं झालं. मग मला त्यांचा नंबर दे ना आता.
त्यांचा नंबर, हा आठवला, 9820025669.
नाही. हा, हे छान झालं. आता मला निर्माल्य घेऊन कुठे भटकावं लागणार नाही.
तुम्ही आजच या संस्थेला संपर्क करा.
निर्माल्य इथे तिथे फेकू नका.
प्रदूषण पसरवू नका.
आणि आपल्या देवपूजेच्या निर्माल्याचं आणि पर्यावरणपूरक व्यवस्थापन करा. धन्यवाद.
धन्यवाद.